भाषण झालं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सरकारला एक खडे कोण की लाडकी बहीण योजना जर बंद व्हायची असली तरी मागच्या काळातच बंद झाली असती निवडणुका संपल्यावर सुद्धा लाडकी बहिणीची योजना या ठिकाणी सुरू आहे आणि मी आपल्याला खात्री देतो की सरकार हे कटिबद्ध आहे लाडक्या बहिणीचा या ठिकाणी हप्ता देण्याकरता आता शेवटी राजसाहेबांचं साहेबांचं कामच आहे जे बोलायचं बोल आहे ते बोलायचं पण ते शेवटपर्यंत बोललं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं बहुत राज ठाकरे असंही म्हणाले की निवडणुकीच्या तोंडांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं पण आता म्हणतायत की पैसे हे बघ कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि आजच्या आज ते कर्जमाफी होईल असं कोणतंही सरकार नाही आहे आज नाही उद्या पुढच्या वर्षी ते जे बोलायचं होतं पवारसाहेबांनी तेच सांगितलं की बाय कर्जमाफी यावर्षी होऊ शकत नाही आणि ते सत्य बोलणं काही चुकीचं नाही आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जरी कर्जमाफी केली नसली तरी त्याच्या अंगीकृत ज्या योजना आहे ज्या सवलती आहे ते सरकार करत आहे बहुराज ठाकरे असं म्हणाले की काही आस्थापनांमध्ये हिंदी बोलणारे हो जे असतात ते म्हणा मराठी बोलणार नाहीत असं म्हणतात त्यांना त्यांनी इशारा दिला हा विषय आम्हाला त्यांचा पटला आहे की या महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्यांनी मराठी भाषा बोललीच पाहिजे महाराष्ट्रात जो राहील तो मराठी हिंदुस्थानात राहील तो हिंदुस्थानी त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी बोललंच पाहिजे हे आमची सुद्धा मत आहे औरंगजेबाच्या कबरचा एक विषय त्यांनी केलेला आहे की शिवाजी महाराजांचं पराक्रम त्यामध्ये दिसतो की त्याला इथेच गाडून घ्यावं लागलेलं आहे आणि ती कबर हटवण्याचा आत्ताच का समोर येतं म्हणजे आत्ताच का मुद्दा समोर आणला जातो आहे की शिवाजी महाराजांचा पराक्रम दिसतो की त्यातनं औरंगजेबाला शक्य झालं मी त्यांच्यावरती विजय मिळवता आला नव्हता हे प्रत्येकाचे विचार आहे आता वेगळ्या वे वे वेगळ्या वे विचाराच्या माध्यमातून हा विषय आलेला आहे मागच्या काळामध्ये राजसाहेबांनी सांगितलं होतं की या ठिकाणी माझा झेंडा वेगळा राहील यावेळेस झेंडा वेगळा बदलेल दोन वेळेस अशा पद्धतीचे चित्र त्यांचेच काढलेलं आहे त्यांच्या भूमिका आहे नेहमी वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या असतात त्यांना जे वाटलं ते त्यांना बोललेलं आहे इतर पक्षांना जे वाटलं आहे त्यांनी ते सांगितलं आहे बघ संजय राऊत म्हणाले की मोदी साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत कारण की त्यांचा वारसदार महाराष्ट्रातील असेल असं संजय राऊत म्हणतात वारसदार आता मला माहीत नाही कोण आहे